Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे, आदरणीय पालकांचे आणि इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांचे मनापासून स्वागत आणि अभिनंदन व्यक्त करतो. लक्षात घ्या, आपण इंग्रजी वाचन म्हणजे English Reading हा एक एपिसोड, हा एक पॅटर्न आपण गेल्या आठ ते दहा दिवसापासून सुरू केलेला आहे. विद्यार्थ्यांना किंवा इतर सर्वांना सोप्यात सोपी स्पेलिंग तुम्हाला तयार करता येते, मला तयार करता येते, जगातील प्रत्येक व्यक्तीला तयार करता येते. पण जेव्हा कठीण स्पेलिंग असते, कठीण काही नसतं पण ते आपण मानून घेतो, त्याला कठीण म्हणू आपण. तर कठीण स्पेलिंग जर असली आणि ती जर आपल्याला तयार करता येत नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला स्वरांचा आणि व्यंजनांचा व्यवस्थित अभ्यास असला पाहिजे. हे मी प्रत्येक व्हिडिओत आपल्याला आवर्जून सांगितलेलं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर तुमच्या विद्यार्थ्यांकडून, पाल्याकडून किंवा तुम्ही स्वतः इंग्लिश स्पेलिंग शिकण्याचा प्रयत्न केला तर शंभर टक्के काय दोनशे टक्के आपली स्पेलिंग कधीही चुकणार नाही. त्याच्यासाठी प्रॅक्टिस लागते. म्हणून मी म्हणत असतो practice makes a man perfect. तर आज काही असे आपण स्पेलिंग तयार करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला स्पेलिंग तयार करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण गायडन्स म्हणजे मार्गदर्शन करणार आहे. इकडे लक्ष द्या, ज्या शब्दाच्या शेवटी, माझे शब्द व्यवस्थित ऐका बरं का, ज्या शब्दाच्या शेवटी ओ एन ई येतो त्याला वन वाचू नका. नाही तर तुम्ही म्हणणार सर ही तर ओ एन ई वन ची स्पेलिंग आहे, पण मी काय म्हणतो आहे, फक्त ओ एन ई असेल तर वन म्हणू शकतो आपण, पण शब्दाच्या शेवटी, सुरुवातीला नाही. शब्दाच्या शेवटी जर ओ एन ई असेल तर त्याचा उच्चार ओन करावा, ओन किंवा अन करावा. म्हणजे त्याचा ओन पण उच्चार होतो आणि अन पण उच्चार होतो. मग केव्हा होतो ते आपण सविस्तर बघू. बघा, सी ओ एन ई, हा सी म्हणजे क आणि ओ एन ई म्हणजे ओन, कोण. शब्द तयार काय झाला? कोण. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना, तुम्ही सुद्धा तुमच्या विद्यार्थ्यांना by this way you can make teaching अशा पद्धतीने अध्यापन करू शकतात आणि इंग्रजीची नैतिक भीती घालू शकतात. बघा, सी ओ एन ई कोण. आता याला कोण का म्हणावा? हा सी म्हणजे क आणि ओ एन ई म्हणजे ओन, कोण, कोण, राईट. त्याच्यानंतर दुसरा शब्द बघा, Z O N E. हा झेड म्हणजे झ आणि ओ एन ई म्हणजे ओन, झोन, झोन. आता कोन म्हणजे काय? शंकाकृती. आपण कोन खातो, त्याचा आकार कसा असतो? शंकू असतो. मग शंकू आकृती. आणि झोन म्हणजे काय? विभाग. झोन म्हणजे काय? विभाग. तर झेड म्हणजे झ आणि ओ एन ई म्हणजे झोन. त्याच्यानंतर अजून बघू clone, C L O N E clone. C L म्हणजे क्ल. हा ब्लेंडिंग लेटर्स लक्षात घ्या. आणि तुम्हाला ब्लेंडिंग लेटर्स किंवा ब्लेंडिंग वर्ड्स जर समजत नसेल तर ब्लेंडिंग लेटर्सवर मी माझा एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, ए टू झेड. लक्षात घ्या बरं का, ए टू झेड म्हणजे सुरुवातीपासून मला जेवढे काही शक्य आहे तेवढे ब्लेंडिंग लेटर्स मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या व्हिडिओचंच टायटल आहे ब्लेंडिंग लेटर्स, जोडाक्षर किंवा जोड शब्द. तर सी एल म्हणजे काय? क्ल. आणि ओ एन ई म्हणजे काय? ओन, क्लोन, क्लोन. त्याच्यानंतर बघा डी ओ एन ई. आता याला डोन वाचू नका, लक्षात घ्या. मग तुम्ही म्हणणार D O N E डोन, डोन नाही, तर या ओ एन ईच्या या स्पेलिंग मध्ये अन उच्चार होत आहे म्हणून डन. आपण म्हणतो ना, तू ते काम केलं का? Yes I done. काय म्हणतो आपण? Yes I done, मी केलं आहे, राईट, डन. त्याच्यानंतर none, N O N E. आता नन म्हणजे काय? कोणीही नाही. याला नोन म्हणू नका, नन. बघा डन, नन म्हणजे कोन, झोन, क्लोन या स्पेलिंग मध्ये ओ एन उच्चार होत आहे. ओन या सर्व स्पेलिंग मध्ये ओन उच्चार होत आहे आणि डन आणि नन या स्पेलिंग मध्ये अन उच्चार होत आहे. बघा ड अन, न अन, नन, ड अन, डन या पद्धतीने, राईट. अजून एक शब्द घेऊ, नो वन. बघा लक्षात घ्या, नो वन म्हणजे कोणीही नाही. नो म्हणजे नाही आणि वन म्हणजे कोणीही नाही. तर या तीन स्पेलिंग मध्ये, या तीन स्पेलिंगांमध्ये अन उच्चार होत आहे आणि या तीन स्पेलिंगांमध्ये ओन उच्चार होत आहे. त्याच्यानंतर बघा ओ टी ई, याला ओटे म्हणू नका, नाही तर ओ म्हणजे ओ आणि टी ई म्हणजे टे, ओटे, ओटे नाही, हा ओट शब्द आहे. होट नाही हा, ओट, ओट, आ आईचा ओट, ओट, याला ओटे म्हणू नका, हा ओट आहे. मग याच्याशी संबंधित काही स्पेलिंग आहे का बघा, नोट, नोट याचे दोन अर्थ होतात. नोट म्हणजे ती नोट आपण जी मोजतो दररोज, आणि दुसरी नोट म्हणजे काय, काहीतरी नोंद घेणे, नोट काढणे. तर बघा एन म्हणजे, एन म्हणजे काय न, आणि ओ टी म्हणजे काय ओट, नोट, नोट. अजून एक शब्द घेऊ, ओट, इलेक्शन मध्ये तुम्ही आम्ही काय करतो? मतदान करतो. आता व्ही म्हणजे काय? व. आणि ओ टी म्हणजे ओट, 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 राईट? लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा रिमोट. या रिमोटचे पण दोन अर्थ होतात बघा. रिमोट म्हणजे टीव्हीचं रिमोट आणि रिमोट म्हणजे दूर, म्हणजे आपण जिथे उभे आहोत आपल्यापासून दूर अंतरावर, right? He is living in remote area. तो खूप दूर राहतो, म्हणजे आपल्यापासून दूर आहे तो या अर्थाने. तर बघा आर ई म्हणजे री, एम म्हणजे म आणि ओ टी म्हणजे ओट. रिमोट, रिमोट, नोट, ओट, रिमोट. अजून एक शब्द घेऊ आपण, डिव्होट. डिव्होट, डिव्होट म्हणजे काय? समर्पण, स्वतःला समर्पण करते. आपण म्हणतो ना माझं खूप डिवोशन आहे. डिवोशन हे नाऊन आहे आणि डिवोट हे वर्ब आहे. या व्हर्ब पासूनच डिवोशन शब्द तयार झालेला आहे, राईट? डिवोट, डिवोट. त्याच्यानंतर कोट. आता कोट म्हणजे काय? कोट म्हणजे काय लक्षात घ्या. एखादं कोटेशन असतं ना, महत्वाचं वाक्य असतं, ते अवतरण चिन्हामध्ये लिहितो आपण. काय सुंदर कोटेशन आहे हो. म्हणजे काय? दाम करी काम कोटेशन आहे. शेरा सव्वा शेर कोटेशन आहे मराठीमध्ये. इंग्लिशमध्ये a friend in need is an indeed friend. गरजेला जो कामी येतो तो खरा मित्र असतो. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हे पण एक कोटेशन आहे, राईट? लक्षात घ्या. मग कसं वाचणार? रिमोट, डिव्होट, कोट, नोट, ओट. येते लक्षात? <coughs> प्रॅक्टिस करा. म्हणजे यांचे उच्चार कसे करायचे ते शिकवते मी तुम्हाला. <coughs> आता ज्या स्पेलिंगच्या शेवटी, ज्या शब्दामध्ये शेवटी ओ यू जी एच, लक्षात घ्या, ज्या शब्दामध्ये शेवटी आपल्याला ओ यू जी एच हे अक्षर बघायला भेटलं किंवा हा शब्द बघायला भेटला, अक्षर नाही म्हणणार आपण, हा शब्द बघायला भेटला तर जास्त डोकं तुम्ही पण लढू नका आणि मी पण लढणार नाही. याचा सरळ सरळ अर्थ होतो किंवा सरळ सरळ उच्चार होतो फ, फ फणसाचा. मग आपल्याला जर कोणी सांगितलं रफची स्पेलिंग, फक्त आर लिहा, बाकी जसंच्या तसं लिहा. बघा O U G H rough, right? तुम्हाला सांगितलं टफ, टी लिहा फक्त, बाकीचे जसेच्या तसं लिहा. टफ. कप, कप म्हणजे खोकला, सी लिहा फक्त, बाकीचे जसेच्या तसे लिहा. कप, बरोबर आहे का? बघा रफ, टफ, कप. म्हणजे तुमच्या मुलांना जर तुम्ही रफची, टफची, कपची किंवा ह्या पद्धतीने कोणतीही स्पेलिंग लिहायला लावली तर त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या माइंडमध्ये एक गोष्ट फिट करा, ओ यू जी एच चा उच्चार फ होतो, बस. मग ते बरोबर लिहितील, स्पेलिंग चुकणार नाही. अजून आहेत का त्याच्याशी संबंधित? बघू आपण स्पेलिंग, म्हणजे जेणेकरून आपल्याला अजून जास्त प्रॅक्टिसचा वाव भेटेल.
रप, टप, कप. ओके, तर या तीन शब्दावरून तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा. अजून काही शब्द तुम्हाला सापडत असतील या ग्रुपचे तो शोधा. आता ज्या शब्दाच्या शेवटी टी सी एच येतो, टी सी एच, तर टच, हा टी म्हणजे ट आणि सी एच म्हणजे च, टच असं म्हणू नका. हा टी सी एच चा उच्चारच होतो च. काय उच्चार होतो? च. म्हणजे ज्या शब्दाच्या शेवटी, पुन्हा पुन्हा सांगतोय विद्यार्थी मित्र आणि सगळे वडिलांसारखे माझे जे काही पालक आहेत किंवा जे काही पॅरेंट्स आहेत, माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, त्यांना सगळ्यांना नमस्कार करून सांगतो, टी सी एच म्हणजे च, जास्त डोक्याला ताण घ्यायचा नाही. मग समजा तुम्हाला जर कोणी सांगितलं कॅचची स्पेलिंग लिहा, कॅच, तर काय करायचं? क साठी काय? सी, आणि ए साठी काय सांगितलं मी तुम्हाला स्वरामध्ये? ए, हा झाला कॅ, आणि च म्हणजे काय? टी सी एच. बघा कॅच. तुम्हाला सांगू का, इतकं सोपं आहे इंग्रजी शिकवणं किंवा विद्यार्थ्यांना स्पेलिंग शिकवणं इतकं सोपं आहे, पण आपण काय करतो, त्यांना महागड्या ट्युशन लावतो, दर महिन्याला पाचशे रुपये, हजार हजार रुपये, शहरामध्ये तर तीन तीन चार चार हजार रुपये महिना घेतात एका विषयाची. लक्षात घ्या, काय गरज आहे हो? म्हणजे माझी एक विनंती आहे, पालकांनी जर हे शिकून घेतलं का तुम्ही खूप काही पैसा वाचवू शकतात आणि तोच पैसा भविष्यात त्याच्या शिक्षणावर कुठेतरी चांगल्या कामासाठी तुम्ही हे करू शकता, गुंतवणूक करू शकता. सगळं उपलब्ध आहे ना. म्हणून मी म्हणेन, हाय तुझ पाशी पर जागा भुललाशी. म्हणून कॅचची स्पेलिंग सांगितली तर C A T S, C म्हणजे क आणि ए साठी ए, हा झाला कॅ, आणि टी सी एच च, कॅच. तुम्हाला जर कोणी सांगितलं बॅच शब्द लिही बाळा, बी, ब साठी बी लिहायचा, ए साठी ए लिहायचा आणि च साठी टी सी एच, बॅच. बघा बॅच. आपण म्हणतो ना, तो माझा मित्र का, तो तो माझ्या ओळखीचा, तो माझ्या बॅचचा आहे, तो माझ्या वर्गात होता, आम्ही एकाच बेंचवर बसायचो. बघा बॅच, कॅच. आता मॅच बघतात तुम्ही, बघा अतिशय सोपे शब्द की जे तुमच्या माझ्या परिचयाचे आहेत ना, ते शब्द मी सांगण्याचा प्रयत्न करते. आपल्याला कोणी सांगितलं मॅच लिहा, तर म साठी काय एम आणि ए साठी काय ए आणि च साठी काय सी एच. बघा मॅच. अजून बघू आपण एखादा शब्द आहे का, राईट. त्याच्यानंतर पॅच, आपण म्हणतो ना पॅच, कुठे काही फाटलेलं असेल, कुठे काही तुटलेलं असेल, राईट, त्याला पॅच करतो ना आपण. मग प साठी पी, ए साठी काय ए आणि च साठी काय टी सी एच, पॅच. बघा म्हणजे याला कॅच वाचा, याला बॅच वाचा, याला मॅच वाचा आणि याला पॅच वाचा. अजून असे असंख्य शब्द तुम्ही शोधू शकता, राईट.
लॅच. बघा, ल साठी एल, ए, साठी ए आणि टी सी एच, लॅच. समजतंय? तर अशा पद्धतीने तुम्ही स्पेलिंग मेकिंग करू शकता. पुन्हा सांगतो, ज्या शब्दाच्या शेवटी ओ एन ई आला त्याचा उच्चार ओन करा, अन करा. ज्या शब्दाच्या शेवटी ओ टी आला त्याचा उच्चार ओट करा. ज्या शब्दाच्या शेवटी ओ यू जी एच आला त्याचा उच्चार फ करा. ज्या शब्दाच्या शेवटी टी सी एच आला त्याचा उच्चार च करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर शंभर टक्के करा. आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जेवढे काही व्हिडिओ असतील, सॉरी, जेवढे काही नावं असतील, जेवढे काही लोक तुमच्या संपर्कात असतील, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. लक्षात घ्या, प्रत्येक जण या संसारात, प्रत्येक जण या जीवनामध्ये प्रत्येकालाच आर्थिक मदत करू शकतो असं नाही. म्हणजे एखादा व्यक्तीला जर रस्ता ओलांडताना त्रास होत असेल, आपण त्या व्यक्तीचा हात धरून त्या व्यक्तीला जर रस्ता क्रॉस करून दिला, ओलांडून दिला, तर ते लाख रुपयाचं पुण्य आहे विद्यार्थी मित्र. आणि पालकांना तर सांगण्याची गरजच नाही. ज्याला तहान लागलेली असेल, आपण वॉटर बॅग भरून पाणी देऊ शकलो नाही, पण एक ग्लास भर त्याला पाणी प्यायला जर दिलं तर त्याचा आत्मा तृप्त होतो आणि तो हजारो रुपयांची दुवा आपल्याला देत असतो. मग जर आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, लक्षात घ्या, आणि आपण जर खूप सुंदर व्हिडिओ शिकत आहात माझ्या माध्यमातून, तर तुमच्या माध्यमातून हा व्हिडिओ इतरांना जाऊ द्या. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. म्हणजे पैशानेच मदत करता येते असं नाही, हे मला सांगायचं आहे. तर धन्यवाद. Thank you very much. Nice to meet you.